काय नाही तर मम्मीचं त्यांचं चाललंय काम. ही अशी पाया खांदी मम्मी, पाया खांदी तू.
पप्पा खांद्यात मी माती वरती.
हम्म.
बघा ना हो, अश्विनी किती काम करते.
हम्म.
अशी बायको सगळ्यांना मिळून द्या.
हम्म.
अशी गौंड्याच्या हाताखाली,
3 वर्ष झाली तीच काम चाललंय माझं.
मालकाच्या हाताखाली काम करते हो, करते.
हम्म.
काय तुम्हाला सांगू, घाम घाम झाला तिचा माती उडवून किती ओ गुणाची बायको बघा.
बाई.
कसं काय एवढं काम करते अश्विनी?
तुमच्यासारखं
हा तरी राव तुम्ही कमेंट करता राव.
तुमच्या पाशी राहून सवय लागली मला.
लागली ना. बर, कसं वाटतंय आपलं घरगुती? आपलं असंच चालणार आहे 4 महिने, 4 महिने असंच चालणार आहे. हा अगं नीट लाईनीवर कुठं पण डवच्या मारायचा नाही. अय अगं तसं नसतं वडायचं, लाईनीवर वडायचं असतं बा.
ओढती ना मी.
तसं कुठं पण डावच्या नाही मारायचा. हा
कुठं पण जाऊ नको.
काय व्हायचं,
कुठं पण काय पाया सोडू का तिकडं करते का?
चांगल्यावानी मी करत होतो. स्वयंपाक सोडला, सगळं सोडलं, खोरं आलं घेतलं आणि केलं वाढायला चालू.
तुम्ही एकटं करताय मग मला बघवा नाही ना ती.
होय
हम्म. लागलं की पप्पांना.
काय
लागलं, टिकावं लागला, सवय नाही.
नको तिथं.
काय होतं आज म्हणलं असा येल काढावा पायाचा आणि उद्याच्याला असा येल एक काढायचा आणि उद्याच्याला असा एक येल काढायचा.
हम्म. हो.
लगेच काय आपल्या ह्याच्यावरून नल्लं नाही किंवा असं नाही की एका दिवसातच झाला पाहिजे पाया हाडून किंवा कोणाची उचल नाही आपल्यावर.
हम्म.
आपलं कसं बचत करत करत करणं पण गरजेचं आहे.
हम्म.
आणि माणूस लावला की लगेच काय म्हणतोय,
लय बी नका बचत करू.
म्हणजे कुणी लावलं तर लगेच ते 1000 रुपये सांगतात पाया खांदायला, 1000 रुपये 1500 रुपये सांगतात.
हम्म. हो.
किती निघन त्याच्यावर, एका फुटाला 1000 रुपये सांगितलं, 2 फुटाला 2000 सांगितलं खांदायला. कारण की रनिंग भरपूर आहे, 25 दोन्ही 50 आणि 15 दोन्ही 30, म्हणजे जवळपास 80 फूट आहे फक्त रनिंग खांदायचं.
हम्म.
मग 80 फुटाला म्हणजे सांगतात त्याच्या हिशोबाने 2000 रुपये जास्त नाही तर, पण असू द्या.
हो. हम्म.
अश्विनी म्हणलं घरगुती आपलं हाय, आपल्याला सराव आहे, आपल्याला कामाची सवय आहे.
हो.
उठत बसत उठत बसत सकाळ संध्याकाळ संध्याकाळी मग मरकुरी लावू. आणि मरकुरी लावल्यानंतर सकाळनं 9 वाजेपर्यंत खांदलं, सकाळनं 10 वाजेपर्यंत केलं तर 2-3 दिवसात पाया निघेल.
हम्म. हम्म.
फेक पाया घरीच करायचा, सिमेंटच्या 2 पिशव्या आणायच्या. इथं आपली तालीची दगड आहेत, आपलीच ताल आहे आता ही.
हम्म.
हा काय पण करा, टेन्शन नाही. हा त्याच्यामुळं काय अडचण नाही आता मला कशाची, कोणत्याच गोष्टीची अडचण नाही.
मोठी आहे त्यात. हम्म.
म्हणलं असं नाही तर असं काम करू मस्तपैकी, आणि चालू आहे आपलं, है ना.
हम्म.
चालू चालू.
चालू.
चल.
चालले.
बरं जा स्वयंपाक कर, बास झालं.
झालंय माझं.
नाही नाही बास झालं, जा स्वयंपाक.
मम्मी स्वयंपाक कर तू.
तसं नाही.
मला परत हाक मार नका.
आणि परत म्हणशील मग मला स्वयंपाक करायला.
अगं झालंय बाय माझं, भांडून ती राहिल्या इथं.
हं.
पुन्हा म्हणजे जा वडापाव घेऊन ये, मी जमली आहे.
हम्म.
अयो
तुला कोणी वडापाव
परत म्हणजे मी काम करत होती म्हणून मी स्वयंपाक केला नाही.
हा अशी म्हणाय नको.
हं.
बरं तुम्हाला उपाशी ठेवते मग.
झालं किती राहिलं आता येईल आकार होईल.
अजून काढावं लागेल खाली.
आता आणखी एक हात काढायचा, एक दोन काढायचं,
हम्म.
त्याला काय असतं
मी काढली असती माती, तुम्ही खाल्लं असतं तर.
काय काढायची टिचू टिचू.
बरं काढा तुम्ही किती किती मला हाक मारा मग सांगते तुम्हाला.
हम्म.
तर केली पाया खांदाय सुरुवात.
पलीकडलंच राहिलंय, पलीकडलं लय कॉर्नर वगैरे काय जास्त नाही तर सरळ सरळ आहे पलीकडलं.
बघितलं तुम्ही, काढू हळूहळू हळूहळू का होईना पण काढू पाया.
नाही नाही.
आणि बऱ्याच जणांना वाटते स्वयंपाक नाही केला. चला तर दाखवते तुम्हाला. भाजी केली मी शेवग्याच्या शेंगाची आणि भाकरी घ्यायला करायला सगळं घेऊन ठेवले. पण इकडं त्यांचं चाललं होतं, मग म्हणलं जावं एक अर्धा तास. पण लय दम लागतंय बरं का, खांदणी बांधणीची कामं सोपीच नाहीत राहिली. बघा इकडं अशी मस्त शेवग्याची शेंग केली आहे. इकडं तवा ठेवलाय आणि इकडं सगळं भाकरीच्या ह्याच्यासाठी घेऊन ठेवलंय. करायच्यात भाकरी किती, 4 भाकरी बनवायच्यात इथं. आज पोरींला सुट्टी या, कटक्या शाळेत गेल्या नाही तर है ना,
हम्म. ती आम्हाला काहीतरी बोर्डचं एक्झाम येतात आज, 10वीचं आणि मीटिंग शिक्षकांची काहीतरी.
हां त्याच्यामुळे सुट्टी आहे.
हम्म.
ये बाहेर अनुष्का. तर हाय आपलं सगळं व्हाईट व्हाईट झालेलं आहे आता. नाही आज पण नाही कलर होणार, कारण आपली जी ही वरची हो का इथली कौलं राहिल्यात ना, ही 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 कौलं द्यायच्यात इथं. आणि ही भिंत जी आहे तिची पुट्टी पूर्ण भरून घ्यायची आहे. तेवढा आज दिवस त्यांना जाईल आणि उद्यापासून कलरला चालू होईल खालचं काम. असं आहे सगळं नियोजन. चला तर करते भाकरी, परत मिस्त्री वगैरे येतील, त्यांना चहा वगैरे करायचा, किचनमधलं आवरायचं. हाय अशा प्रकारे काम चालू या. सुच नाही काय, स्वयंपाक तर मला करूच वाटत नाही तिथं. असं सगळं असं ही झालं या, असं चाललं फरशीवनं तरी असं कचकच कचकच कचकच. आणि तरी तिथलं रोज पुसून घेते मी किचन, जिथं स्वयंपाक करायचा आहे ना तिथलं तेवढं रोज पुसून घेते आणि मग स्वयंपाक करते, असं करते. तरी पण ती धूळ राहतेच. असू द्यात तर बाय सगळ्यांना. आणि आपला एवढा छोटासा व्हिडिओ कसा वाटला सांगा. Bye bye.